कुंभारी रेनगर गृह प्रकल्पातील पहिल्या टप्प्याच्या 15,024 सदनिकांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण. सोलापुरातील असंघटित कामगारांसाठीच्या प्रधानमंत्री आवास शहरी योजनेतील 30,000 घरांच्या देशातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी रेनगर प्रकल्पातील पहिल्या टप्प्याच्या 15,024 सदनिकांचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शुक्रवारी वितरण करण्यात आले. स्वच्छता कर्मचारी, विडी कामगार, बांधकाम कामगार, वस्त्रोद्योग कामगार इत्यादी असंघटित क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी ही घरे उभारण्यात आली असून पाणी पुरवठा, वीज पुरवठा, सांडपाणी व्यवस्था यासारख्या मूलभूत सुविधांबरोबरच सोलर व डिजिटल पत्ता यासारख्या सुविधा प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत पूर्ण झालेल्या 90,000हून अधिक घरांचे लोकार्पण यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आले. कायाकल्प आणि शहरी परिवर्तनासाठी अटल अभियान अमृत 2.0 अंतर्गत घरोघरी पाणी पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या 7 प्रकल्पांचे भूमिपूजन तसेच कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, सांगली, सातारा, शेगाव व भद्रावती येथील पाणीपुरवठा व मलनिस्सारण प्रकल्पाचे भूमिपूजन सोबतच PM Svanidhi अंतर्गत राज्यातील 50,000 पथविक्रेत्यांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण व 3 पथविक्रेत्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पंतप्रधानांच्या हस्ते धनादेश वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कामगार नेते आडम मास्तर यांच्यासह अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते.
योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला। ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है। हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं, उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं।
और जब मैं इस प्रोजेक्ट का शिलान्यास करने आया था, तब मैंने आपको गारंटी दी थी कि आपके घरों की चाबी देने भी मैं खुद आऊंगा। आज मोदी ने ये गारंटी पूरी की है।
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.